आली आली धुरपता, आली आली धुरपतन बया दुबळ्याच्या घरी, बया दुबळ्याच्या घरी ग बाई, भक्त तिची सेवा करी. आली आली धुरपता दुबळ्याच्या घरी, भक्त माईची सेवा करी. आली आली धुरपतन बयाची उकलावयनी, आली आली धुरपता बयाची उकलावयनी, बयाची उकलावयनी ग बाई, घाला धुरपताला पाणी. आली आली धुरपतन बाईचे लंबे लंबे बाल, आली आली धुरपता देवीचे लंबे लंबे बाल, लंबे लंबे बाल बाल मुठीत माईना, माय माझी धुरपता ग बाई, लिंबा वगैरे नाही ना. आली आली धुरपता, आली आली धुरपतन बायला नेसवा सवळ, गोंडाच्या रानामध्ये ग बाई. बघा काय म्हणतंय, भंडारान रान हाय पिवळ.
एक बार धुरपत माच्या नावानं हार बोला, महाकालीच्या नावानं हार बोला. आणि आज धुरपता नाही कुठवर जाण संग देते गाडीवान ग बाई, ह्याला सांभाळून आण.
होता आपण स्वयंपाक करत होतो, काही जनावर येत होते. आज एक कंपाऊंड वाले दिसतोय. खरंच साहेबांनी एका शब्दावर आपल्याला आपण 5 लाख मागितलं होतो, साहेबांनी आपल्याला 10 लाख दिले आणि हा कंपाऊंड वॉल झालेला आहे. कारण आणि लागूनच आपल्या समाजासाठी सभागृह दिलेला आहे, दिसते लगेच तो पण 35 लाखात आलेला आहे. साहेबांचे खरंच आपल्यावर मनात उपकार आहेत आणि साहेबांनी प्रत्येक गोष्ट आपल्या आतापर्यंत मानलेली आहे. तरी मी सर्वांच्या वतीनं साहेबांचं मनापासून आणि सर्व असं आनंदातून म्हणजे खरंच साहेबांनी खरंच आमच्यासाठी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. तर सर्वांच्या वतीने मी साहेबांचा सत्कार करण्याचा श्रीराम गजेवार जे पुजारी आहेत, मुख्य पुजारी या मंदिराचे, त्यांना विनंती करतो त्यांनी साहेबांचा सन्मान करावा. सर्वांच्या वतीने सन्माननीय आमदार साहेबांचा सत्कार होत आहे. मारुत्यांना दंडवड यांना पण विनंती करतो त्यांनी समोर यावे. मारुत्यांना सावकार मारुत्यांना त्यांना विनंती करतो त्यांनी पुढे यावे. हनुमंता दंडवाड तुम्ही या पुढे. लक्ष्मणांना पुढे. त्यानंतर मी रामसावकार पत्तेवार यांचा सत्कार करण्यासाठी मी किसनांना दंडवाड यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्याला वेळोवेळी मदत करणारे आमचे मोठे बंधू अनिल शेठ जाजू यांचा सन्मान मी हनुमंत दंडवाड यांना विनंती करतो, त्यांनी सन्मान करावा. त्यानंतर आमचे मोठे बंधू किशोरांना चव्हाण यांचा सन्मान मारुती यांना दंडवाड यांनी करतील. दोन्ही मारुती दंडवाड यांना विनंती करतो, त्यांनी दोन्ही दोघं हा.
यानंतर चव्हाण सरांचा सत्कार मी बजरंग नळवाड विनंती करतो, चव्हाण सरांचा सत्कार करावा. यानंतर राजू राठोड यांचा करतो की सुधीर चव्हाण यांचा सन्मान गल्लीतला माहिती आहे, आमच्या इथं या पहिलं हा मी लक्ष्मण पदेवाला विनंती करतो, त्यांनी सुधीर चव्हाण यांचा सन्मान करावा. यानंतर आमचे सहकारी मित्र छोटे बंधू करण रोडगे यांचा सन्मान बळीयांना दंडवाड यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सचिन पवार यांचा सन्मान रमेश दंडलवाड यांनी करतील. रमेश दंडलवाड. बबलू पाळेकर यांचा सन्मान चंदू पवार हे करतील. कोणी कोणा सन्मान राहिला असता कृपया माफी मागतो. आणि आता साहेबांना वेळ नाही, पण काही साहेबांना वेळ नाही, पण साहेबांना एक विनंती करतो, कृपया 5 मिनिट आपले मनोगत व्यक्त करावं.
आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान द्रुपद माय यांच्या मंदिरामध्ये आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आजची रात्र जागरण आणि उद्या भंडारा या ठिकाणी आपण करतो. आणि आज आपल्यामध्ये माझ्यासोबत उपस्थित झालेले या नगरीचे माजी नगराध्यक्ष अनिल सेठ जाजू, माझे मित्र रामसावकार पत्तेवार, या शहराचे भाजपाचे माजी अध्यक्ष तथा विधानसभेचे आमचे विस्तारक किशोरसिंह चव्हाण, करणसिंह रोडगे, सर्व माझ्यासोबत आलेले भाजपाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आमचे तरुण सहकारी विनोद दंडलवाड, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि मला आठवते की मागच्या वर्षी याच कार्यक्रमाला या ठिकाणी मी आलो होतो आणि या ठिकाणी आपण सर्वांनी मला ही मागणी केली होती की डाव्या बाजूला जे आपल्या देवीची जमीन आहे त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे, दररोज या ठिकाणी कुठला कार्यक्रम करताना त्या ठिकाणी अडथळा निर्माण होत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी कंपाऊंड वॉलचं काम करावं, यासाठी इथल्या कार्यकर्त्यांनी, पुजाऱ्यांनी मला या ठिकाणी 5 लाखाची मागणी केली होती. आणि माझ्या भाषणामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 5 लाखामध्ये काम होणार नाही, मी तुम्हाला 10 लाख रुपये मंजूर करतो. मी 10 लाख रुपये मंजूरही केले, त्याचं कामही पूर्ण झालं. आणि आज पुन्हा तुमची या ठिकाणी भंडारा आलेला आहे, तुमचा कार्यक्रम या ठिकाणी आलेला आहे आणि हे काम पूर्ण करून मी तुमच्यामध्ये उभा आहे, याचा खरोखर मला या ठिकाणी आनंद आहे. इथं आजूबाजूचे सगळे समाज या ठिकाणी जमलेले आहेत, परंतु माझ्या माहितीप्रमाणे प्रामुख्यानं वडार समाज या ठिकाणी जमलेला आहे. आपला समाज हा थोडासा इतर समाजापेक्षा मागासलेला समाज आहे. आता जरी आपण थोडस पुढे आलो असलो तरी मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी आपलं जीवन जगलेलं आहे. आणि या सर्व लहान लहान समाजाला सुद्धा त्यांच्या हक्काची जागा भेटली पाहिजे, त्यांना बैठक झाली पाहिजे. या भूमिकेतून मुखेड शहरामध्ये जेवढे लहान समाज आहेत या सर्व लहान समाजाला मी मागच्या काळामध्ये 25-25 लाख रुपये दिले होते. इथून खाली बाजूला आपण 25 लाख रुपये खर्च करून एक आपलं वडार समाजाचा आपल्या हक्काची बैठक त्या ठिकाणी आपण निर्माण केली, एक सभामंडप त्या ठिकाणी आपण बांधकाम केलं. नंतर आपल्या समाजातले अनेक कार्यकर्ते मला भेटायचे, ते म्हणायचे साहेब काम थोडंसं अपूर्ण आहे, अजून थोडेसे पैसे आपण जर खर्च केले तर खरंच ही वास्तू चांगली होऊ शकते. असं म्हटल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी 10 लाख रुपये आपण मंजूर केले आणि आपण ती वास्तू आता आपण पूर्ण केलेली आहे.
ज्याप्रमाणे तुमच्या बाजूला आपण जगदंबा मंदिर बघतोय, हे गवळी समाजाचं मंदिर आहे, आपण त्यालाही पैसे दिले. वडार समाजाला आपण 35 लाख रुपये दिले. त्याप्रमाणे या शहरामधल्या सगळ्या लहान लहान समाजाला, मग तो न्हावी समाज आहे, पेरकेवार समाज आहे, या सर्व समाजाला आपण पैसे दिले आणि त्यांच्या हक्काची त्या ठिकाणी वास्तू आपण उभी केलेली आहे. आता हे मंदिराचं काम आपण केलंय. आता फक्त आपल्या बाजूला राहिलेलं एक भवानी मंदिर जे आहे, हे प्राचीन मंदिर या ठिकाणी त्याचं काम हे जुनं झालेलं आहे. आपल्या सर्वांची भावना आहे हे काम झालं पाहिजे. मागच्या वेळेस मी जेव्हा त्या ठिकाणी पाया पडायला गेलो, मी त्यांना विनंती केली होती की 200-300 वर्षापूर्वी बांधलेलं जे मंदिर आहे त्याप्रमाणे आता दगडी बांधकाम आपला करणं शक्य नाही आणि ते करायला गेलं तर त्याला पैसे भेटणार नाहीत, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामधून पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळं ज्याप्रमाणे आपण जगदंबा मंदिराचं बांधकाम केले कॉन्क्रीटचं, त्याप्रमाणे जर आपण बांधकाम केलं तर हा प्रश्न सुटू शकतो. तर माझी सर्वांना विनंती आहे की तिथले पुजारी, त्या ठिकाणचे विश्वस्त, जे कोणी त्या ठिकाणी निर्णय घेणारी माणसं आहेत त्यांना जर आपण त्या ठिकाणी विनंती केलात आणि मला जर आपण म्हणजे आजच्या नियमाप्रमाणे आपण काम करायचं ठरवलं तर हे काम आपण होऊ शकते. आणि आपण जर मला ही संमती दिली तर भविष्य काळामध्ये याही मंदिराच्या कामाला या ठिकाणी निधी मंजूर करून हे सुद्धा मंदिर आपण नवीन करूया, एवढं या निमित्तानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आश्वस्त करतो. मंदिर समिती, इथले पुजारी, सर्व समाज बांधवांनी मला इथे बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आपल्या समाजाचे अजून कुठले प्रश्न असतील, अजून कुठल्या अडचणी असतील, या अडचणी आपण मला सांगा, मी माझ्या वतीनं भविष्य काळामध्ये या सोडवण्याचा प्रयत्न करेल, असं सर्व समाज बांधवाला या निमित्तानं मी सांगतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.